नमस्कार, आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. या बातमीचे प्रायोजक आहेत तेजस्वी सोलार एंटरप्राइजेस, akkalkot.
Shri Gurudev अनंत श्रीभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने तसेच संप्रदायाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या प्रेरणेने नऊ फेब्रुवारी या ठिकाणी akkalkot या ठिकाणी पादुका दर्शन सोहळा होत आहे. हा कार्यक्रम अतिशय सुंदर होणार आहे. यामधून एक सामाजिक उपक्रमाचा संदेश किंवा सामाजिक उपक्रम राबवण्याचं काम जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान करत असतं. त्यामधूनच या पादुका दर्शन सोहळ्याच्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स लोकार्पण सोहळ्याचं त्या ठिकाणी नियोजन असणार आहे का जेणेकरून रस्त्यावरती जे अपघात होतात, जे ॲक्सिडेंट होतात, त्यामध्ये वेळेवरती रुग्णवाहिका न मिळाल्यामुळे अनेकांचा प्राण जातो. तर अशा सर्वांना मदत व्हावी म्हणूनच नाणी संस्थानांतर्गत जवळजवळ महाराष्ट्रभर बावन्न ॲम्ब्युलन्स सेवेचं काम चालू आहे. त्याचबरोबर सामाजिक उपक्रमांतर्गत मरणोत्तर देहदान आतापर्यंत शासकीय वैद्यकीय हॉस्पिटल महाविद्यालयांना बावन्न मृतदेह म्हणजे मरणोत्तर देहदान झालेलं आहे. त्याचबरोबर या संस्थांच्या अंतर्गत दहा फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी या काळामध्ये महारक्तदान शिबिर आयोजित करून जवळजवळ पन्नास हजारच्या पलीकडे त्या ठिकाणी रक्तदान होणार आहे. असं अनेक कार्यक्रम या आपल्या संस्थांच्या अंतर्गत चालत असतात आणि त्याच्याच निमित्ताने हा पादुका दर्शन सोहळा होत आहे, जेणेकरून आज अंधश्रद्धा जी पसरलेली आहे, अंधश्रद्धेतून अंधश्रद्धेतून या समाज चांगल्या पद्धतीनं घडला पाहिजे, समाजाचा विकास झाला पाहिजे, विज्ञान अध्यात्माची सांगड घातली गेली पाहिजे, याचं मुख्य मार्गदर्शन, त्याचबरोबर या ठिकाणी गुरुपूजन, त्याचबरोबर उपासक दीक्षा असा दिवसभराचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तरी जिल्हा सेवा समिती सोलापूरच्या वतीने, akkalkot तालुका सेवा समितीच्या वतीने या ठिकाणी आवाहन करण्यात येते की आपल्या परिसरातील असलेले सर्व गुरुबंधू, गुरुभगिनी, आजूबाजूला असलेले नागरिक या सगळ्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला यावं आणि गुरुमाऊलींचे चरणपादुकांचे दर्शन घेऊन हा कार्यक्रमाची शोभा वाढवावी. श्री गुरुदेव.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या विश्व न्यूज मराठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि W W dot Vishwa news Marathi dot com या संकेतस्थळालाही अवश्य भेट द्या. तसेच आमच्या सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म ही अवश्य फॉलो करा.